माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून आज आपण श्री रामदास स्वामींचे मनाचे श्लोक भावार्थ अभिवाचन करत आहोत. तुम्ही सुद्धा पाच श्लोक बोला, लाभ घ्या, लाभ द्या. चला तर सुरुवात करूया. श्लोक एकशे छत्तीस ते एकशे चाळीस. श्री गणेशाय नमः. श्री समर्थाय नमः. जुने ठेवणे मीपणे आकळेना. भये व्यापिले सर्व ब्रह्मांड आहे, भयातीत ते संत अनंत पाहे. जया पाहता द्वैत काही दिसेना, भय मानसी सर्वथाही असेना. आपले विश्व सारेच्या सारे भयाने ग्रासलेले, पण अनंत सद्वस्तू मात्र भयाच्या पलीकडे. तिचे दर्शन घेतले असता द्वैत मुळीच उरत नाही. त्यामुळे मनामध्ये यत्किंचित भय उरत नाही. वास्तविक सद्वस्तू अथवा परमात्मा वस्तू एकच एक, तिच्यामध्ये हे विश्व आकार घेते. विश्वामध्ये अनेकपणा आढळतो. मूळ सद्वस्तू एकच एक असल्याने ती अनंत होय. विश्वामध्ये अनेकपणा असल्याने प्रत्येक वस्तू अंतवंत अथवा परिच्छिन्न. जेथे अनेक अंतवंत वस्तू असतात तेथे एक वस्तू दुसरीला मर्यादा घालते. या मर्यादेतून भय उत्पन्न होते. म्हणून मूळ अनंत सद्वस्तू भयमुक्त असली तरी विश्वामध्ये अंतवंत वस्तूंच्या बाजारात भय भरून राहिले. जोपर्यंत आपण विश्वाचा भाग म्हणून जीवन जगतो तोपर्यंत अनेकपणा अथवा द्वैत खरे असते. पण दृश्याचा भेद करून आपण मनाने अनंत सद्वस्तूपर्यंत पोहोचलो तर तिच्याशी एकरूप होऊन जातो. एकरूप अवस्थेमध्ये भय कोटच्या कोठे नाहीसे होते. श्री समर्थ आतापर्यंत भक्तीची भाषा वापरून अद्वैत मांडित होते. आता तोच अद्वैत सिद्धांत वेदांताची भाषा वापरून ते मांडित आहेत. भाषेमध्ये फरक केला तरी स्वानुभव एकच. जीवा श्रेष्ठ ते स्पष्ट सांगून गेले, परी जीव अज्ञान तैसे चिकेटेले. देहे बुद्धीचे कर्म खोटे टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. आतापर्यंत कितीतरी थोर ज्ञानी पुरुष अज्ञानी जीवांना अगदी स्वच्छपणे आत्मज्ञान सांगून गेले, परंतु जीवांचे अज्ञान तसेच राहिले. अविद्येतून उदय पावणारी वासना तृप्त करण्यासाठी घडणारे सकाम कर्म जीवांना काही सोडता येत नाही. अर्थात देहांकारमुळे अनादी आत्मस्वरूप काही केल्या अनुभवास येत नाही. केवळ संख्येच्या दृष्टीने विचार केला तर आत्मज्ञानी पुरुषांची संख्या अज्ञानी पुरुषांच्या संख्येहून पुष्कळ कमी असलेली आढळते. हे जरी खरे असले तरी ज्ञानी पुरुषांनी आपले ज्ञान झाकून ठेवले नाही. सामान्य मन अज्ञानी माणसांना त्या ज्ञानाची खरी किंमत कळली नाही आणि कळली तरी वाटली नाही. असे असून सुद्धा ज्ञानी महात्मे अत्यंत निष्कामपणे लोकांना आपले ज्ञान सांगत राहिले. त्यांच्या सांगण्यामध्ये त्यांनी कोणताही आडपडदा ठेवला नाही, म्हणून बहुसंख्य लोक अज्ञानीच राहिले. ज्ञानी पुरुष असे सांगतात की आत्मा देहाशिवाय प्रपंचाचा खेळ खेळू शकत नाही आणि देह आत्म्याशिवाय जिवंतपणे वावरू शकत नाही. पण समजुतीच्या घोटाळ्यामुळे देहाला आत्म्याचे गुण चिकटवलेले जातात आणि मी देहच अशी ठाम भावना होते. मग देहातून सुख घेण्यासाठी सारी खटपट चालते. देहातून कितीही सुख घेतले तरी जीवाची काही तृप्ती होत नाही. सुखासाठी चालणारी धडपड काही थांबत नाही. आनंदाचा साठा माणसाच्या अंतःकरणातच, तो अनादी पुरातन कधी न संपणारा. पण आपले सारे लक्ष बाहेर म्हणजे देहाकडे गुंतल्याने आपल्या हक्काचे सुख काही आपल्या ताब्यात येत नाही. आपले खरे सुख स्वरूप आपलेच असून ते आपल्या अनुभवास येत नाही. भ्रमे नाठळे वीत ते गुप्त झाले, जीवा जन्म दारिद्र ठाकून आले. देह बुद्धीचा निश्चय जाटळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. आपलेच धन गायब झाले असून आपल्या भ्रांतीने ते आपल्याला सापडत नाही. त्या कारणाने आपल्याला जन्मभर दारिद्र्य सोसावे लागते. आपल्या अंतरी देहबुद्धी अगदी घट्टपणे बसली. अर्थात देहांकारामुळे अनादी आत्मस्वरूप काही केल्या अनुभवास येत नाही. आपला आत्मा आनंदाचा मूळ झरा ही जाणीव लोपणे हे न जाणणे म्हणजे अज्ञान होय. अज्ञानापासून अज्ञानामधून भ्रम निर्माण होतो. भ्रमशब्दाचे दोन अर्थ. भ्रम म्हणजे भ्रमण करणे. आनंदमय आत्म्याचा विसर पडल्यावर त्याच्या शोधात जीव इंद्रियापासून दृश्य वस्तूंपर्यंत, दृश्य वस्तूंपासून इंद्रियापर्यंत जे सतत भ्रमण करतो तो भ्रम होय. भ्रम म्हणजे भलतीच समजूत हा दुसरा अर्थ. वास्तविक आत्मा आनंद स्वरूप द्रष्टा, त्याची जड स्वरूप दृश्याशी गाठ पडली. केवळ द्रष्टा असून तो दृश्याच्या लोभात गुंतला. त्यामुळे विषय मन दृश्य सुखरूप आहे अशी भलतीच समजूत झाली. म्हणजे सुख दृश्यात आहे. या कल्पनेने जीवदृश्य वस्तू गोळा करण्यात पुरुषार्थ मानतो. चेतन आत्म्याची जड दृश्याशी अक्षरशः गाठ पडली. यात चिंजड ग्रंथी म्हणतात, पण त्यामुळे मी कर्ता, मी भोगता, मी परतंत्र, मी संसारी, मी जीव इत्यादी भावना उदयास आल्या. मी देहच अशा निश्चयाने जगणे हेच देहबुद्धीचे प्रधान लक्षण होय. घट्ट बनलेल्या देहबुद्धीतून जीवनातील सारी दुःखे निर्माण होतात. देहबुद्धीमध्ये देवोहम अशी खात्री असते. देहासंबंधी ते सारे माझे अशी भावना असते. देहाला सुखी करण्यासाठी सारी खटपट चालते. पुढे पाहता सर्वही कोंडलेसी, अभाग्यास हे दृश्य पाषाण भासे. अभावे कदा पुण्य गाठी पडेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. खरे पाहिले तर आत्मतत्व सर्व ठिकाणी संपूर्णपणे भरलेले, पण भाग्यहीन माणसाला भगवंताची सगुण मूर्ती केवळ पाषाण असे वाटते. भगवंत आहे ही भावना नसल्याने पुण्य संचय घडत नाही. देहांकारामुळे अनादी आत्मस्वरूप काही केल्या अनुभवास येत नाही. सोहमभाव पारंगत संतांचा अनुभव असा की आत्मानंद दृश्य विश्वाचे मूलद्रव्य. याचा अर्थ सजीवा निर्जीवात, सचेतन अचेतनात, चराचरात, सगुण निर्गुणात एका आनंदाहून अन्य पदार्थ नाही. हे जर खरे तर भक्त ज्या पाषाण मूर्तीच्या स्वरूपाने ईश्वराची आराधना करता त्या मूर्तीमध्ये परमानंद असलाच पाहिजे, पण तो आनंद पाहण्याची पात्रता ज्यास नाही त्यास केवळ पाषाणच दिसतो. भोग म्हणजे समग्र ऐश्वर, धन, धर्म, यश, स्त्री, वैराग्य, ज्ञान हा गुणसमुदाय म्हणजेच भोग. जो ज्याच्या पाती पाशी असतो तो भगवान. ज्याच्यापाशी भगवान तो खरा भाग्यवान, ज्याच्यापाशी भगवान नाही तो खरा भाग्यहीन समजावा. भगवंत आहे अशी स्त्री अशी निसंशय धारणा म्हणजे असणे म्हणजे भाव होय. या अर्थाने भाव हा पुण्याचा मूलस्रोत समजला पाहिजे. जेथे भाव नाही तेथे पुण्यसंचय शक्य नाही. जयाचे तया चुकले प्राप्त नाही, गुणे गोविले झाले धूप देही, गुणा वेगळे वृत्ती तेही वळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. आत्मस्वरूप ज्याच्या त्याच्या मालकीचे, परंतु ते गमावल्यासारखे झाल्याने ज्याचे त्याला मिळत नाही. जीव त्रिगुणामध्ये अडकल्याने त्याला देहांत दुःख भोगावे लागते. बरे, त्याची वृत्ती गुणांच्या कक्षेतून बाहेर पडत नाही. अर्थात देहांकारामुळे अनादी आत्मस्वरूप काही केल्या अनुभवास येत नाही. विश्वाची व्यवस्था लावण्यासाठी सांख्य दर्शनकार चेतन आणि जड अशी दोन तत्वे मानतात. कपिलांचे म्हणणे असे की चेतन स्वरूप आत्मतत्वाबरोबर शक्ती स्वरूप प्रकृतीचे अस्तित्व मानावे लागते. सत्व, रज, तम हे तीन गुण मिळून प्रकृती बनते. या विश्वामध्ये जे काही दृश्य आढळते ते सारे प्रकृतीपासून निर्माण झाल्याने त्रिगुणात्मक असते. गुणांचा अंमल मोठा शक्तिवान असतो. निर्जीव वस्तूंची रचना क्षणभर बाजूला ठेवू, पण सजीवाच्या म्हणजेच प्राण्यांच्या रचनेमध्ये असे नजरेस पडते की मूळची स्वतंत्र असलेली चेतना अथवा चित्कला म्हणजेच आत्मा त्रिगुणाने देहाशी बांधल्यासारखे होते. प्रतिबिंब रूपाने देहात राहणारा आत्मा स्वतःला परिच्छिन्न जीव समजतो. त्या कारणाने देहाची सुख दुःखे त्यास भोगावे लागतात. मूळचे आपल्या मालकीचे साम स्वातंत्र्य तो गमावून बसतो. प्रकृती शक्तिरूप असल्याने ती सदैव गतिमान राहते. प्रवृत्तीच्या रूपाने आपल्या अनुभवाच्या कक्षेत ती शिरते शिरते. वृत्ती उदय पावली की आपण तिच्याशी समरस होतो, तिच्याबरोबर वाहत जातो. आपल्यावर त्रिगुणांचा अंमल चालतो याचे हे यम गमक. पण आपला देह नाही, मन नाही, वृत्ती नाही असे भान कायम राखून जर आपण वृत्तीला वेगळेपणाने पाहण्याचा प्रयत्न केला तर देहात राहून देहाला वेगळेपणाने आपल्याला पाहता येईल. अशा रीतीने देहाला वेगळेपणाने पाहता येण्यास सूक्ष्मदेहांवर ताबा यावा लागतो. सूक्ष्मदेह वृत्तीमयच असतो. शिवाय स्थूल देहाचे भान सूक्ष्मदेहाच्या हालचालीवरच अवलंबून असते. म्हणूनच गुणांच्या कचाट्यातून सुटण्यास सूक्ष्मदेहावर स्वामित्व मिळवणे आवश्यक. सद्गुरू ही कला शिकवतात. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील भागात पुढील श्लोक बोलूया. श्रवण केले तर बोला. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.